जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शिवपुरी रोड उमरगा इथं जिल्हा उद्योग केंद्र आणि मिटकॉन अंतर्गत प्रशिक्षण चालू असलेल्या शिबिरात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रमाता जिजाऊच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उमरगा येथे रेडीमेड गारमेंट्स आणि फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण चालू आहे. प्रशिक्षणार्थी महिलांना जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पंचायत समितीच्या कृषी अधिकारी सारिका अंबुरे यांनी महिलांच्या अंधश्रद्धा आणि अडचणींबद्दल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरगा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा प्रेमलता टोपगे या होत्या. यावेळी डॉक्टर विदुला माळी, सारिका लोंढे, ज्योतिताई कावळे आदी प्रमुख महिला उपस्थित होत्या. यावेळी शिबिराच्या प्रशिक्षिका बबिता नागदे, ऋतुजा हरवाळकर, देवशाला पाटील, सुनीता मोरे, महादेवी काळे, सुमन बिराजदार, अलका माने, भाग्यश्री बिराजदार, करुणा स्वामी, सुप्रिया जावळे यांच्यासह तीस प्रशिक्षणार्थी महिला उपस्थित होत्या. यावेळी निवडणूक विभाग यांच्यातर्फे मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. तसेच निवडणूक कार्यक्रम अधिकारी दत्ता पवार यांनी निवडणूक विषयक माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा टिकांबरे यांनी तर आभार बबिता राम नागदे यांनी मानले.
कर्तव्यगार आपण महिलाला जन्म देतो, आपण महिला असून सुद्धा त्या महिलेचा तुम्ही विचार करून महिलाचं उदाहरण देते मी. एक घरची दिवा नाही ते दोन घरची दिवा. आपण का म्हणतो दोन घरची दिवा? आपल्या घरी जन्मती त्या घरात दिवा लावती, त्या घरात पुढं चालून त्यांचं घर मोठेपणा घेऊन येते. या एक वडील म्हणतात की महिला मुलगी जाताना किती रोड रडत असते, का बरं रडते हो? मुलगा शिकायला गेल्यानंतर मुला गेला त्यांना जाऊ दे सोडा, शिक्षण करून त्यांना शिक्षण आपण जन्म दिलो पण त्यांना शिक्षण आपण जे केलं ते स्वार्थकानं केलं असं म्हणत असतो. पण मुली दुसऱ्या घरी जाऊन ती आपल्या वडिलांचं नाव जर कमवली तर किती मोठ्यापणानं गावात सगळं चर्चा होते. आई वडील माझी मुलगी होडा असं केले. माझंच उदाहरण सांगते, मी कधी घराच्या बाहेर पडले नव्हते, वडील माझ्या घराच्या बाहेर पाऊल टाकत टाकू देत नव्हते. पण उमरग्यात आल्यानंतर मी एक तीस वर्ष माझं झालं लग्न होऊन, पण मी एक महिला म्हणून सांगते, पंचवीस वर्ष मी घरात होते. कोणाला माझ्या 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 गल्लीतल्या महिलांना मी माहित नाही की ह्या घरची सून आहे म्हणून. पण आता माझ्या मिस्टरांनी मला बाहेर घातले. माझ्या घरातले खंबीरपणाने माझी सासू होती, माझी खंबीर ती पण एक महिलाच होती, मला खंबीरपणाने बाहेर घातल्यानंतर आज तुमच्या समोर दिसते. त्यासाठी सांगते, प्रत्येक मुलीला जन्म द्या, प्रत्येकाने तुम्ही सासू सुना नाही माय लेकी म्हणून तुम्ही वागत जावा. आज हे आठ मार्चचं आपलं महिला दिन आहे. महिलाचं कर्तव्य आहे की आपण एक महिला एक महिला आपण वयस्कर असलं तर त्या मुलीला घराच्या बाहेर कसं पाठवावं, त्या महिलाला आपण कसं सक्षम करावं.
उद्योग केंद्र उस्मानाबादकडून आयोजित केलेलं जे स्त्रियांसाठी रेडीमेड गारमेंट आहे, त्यामध्ये सर्व स्त्रियांना फायदा झालेला आहे. म्हणजे त्यांना सगळे विविध प्रकारचे ब्लाऊज, ड्रेस सगळं शिकता येते. हो, नक्कीच होऊ शकतो, कारण इथं सगळं चांगल्या प्रकारे शिकवलं जात आहे आणि त्याच्यामुळं सोबत मॅडम आहेत आम्हाला, नागदे मॅडम, त्या एकदम चांगल्या पद्धतीने शिकवतात आणि म्हणून त्याचा नक्की फायदा होईल व नंतर आम्ही त्याचा जसं ब्लाऊज, ड्रेस शिक शिकवण्याचं हे पण चालू करू शकतो शकतो.
याच्यात आपल्याला शिकवण्यासाठी शिकवायला आपल्याला उद्योग करायला व्यवस्थित हे पुढे जाऊ शकते. नागने मॅडम आणि चव्हाण सर त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल नागने मॅडम घेत आहेत, व्यवस्थित घेत आहेत सगळे क्लास. आपल्याला पुढे जाऊन चांगले उद्योग करायला भेटते.
केंद्र पुरस्कृत उस्मानाबाद यांच्या अंतर्गत मी कमीत कमी दहा वर्षापासून हे प्रशिक्षिका म्हणून काम करते. या या प्रशिक्षणामध्ये तीस दिवसाचा हा प्रशिक्षण चालू असतो. या प्रशिक्षणामध्ये मी प्रशिक्षण सुरुवातीला सुरुवातीपासून मी बेसिकपासून चालू करते. या बेसिकचा उपयोग महिलांना खूप होतो, कारण घरगुती महिलांना साधी हातशिलाई करायची पॅन्टीला म्हणलं तर ती हातशिलाई येत नाही किंवा बटन लावता येत नाही, त्यापासून मी सुरुवात करते. ह्या तीस दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये महिला स्वतःच्या स्वतःचे ब्लाऊज, स्वतःचे तरी कपडे तयार करू शकतात. अशा अशा प्रकारे मी त्या महिलांना तयार करू शकते. आणि मी हे प्रशिक्षण फक्त उमरग्यात नाही तर ह्या उस्मानाबाद जिल्ह्यात पूर्ण गावोगावी जाऊन हे प्रशिक्षण देते. मी उस्मानाबाद जिल्ह्यात पण जाऊन एक महिन्याचं प्रशिक्षण प्रशिक्षण दिले. बॅग मेकिंगचा प्रशिक्षण मी जिथे महाराष्ट्र बँकेच्या अंतर्गत मी तिथे राहून प्रशिक्षण दिले. त्या प्रशिक्षणामध्ये खेडोपाड्याच्या महिला एक महिना तिथे राहून प्रशिक्षण घेतात. त्या महिला पण आता पण मला फोन करतात की मॅडम आम्हाला थोडीशी माहिती द्या, तर मी फोनवर सुद्धा त्यांना माहिती देते. आणि या प्रशिक्षणामध्ये जितक्या महिला शिकलेत त्यात कमीत कमी पंचवीस टक्के तर महिला स्वतःचा बिझनेस सध्या चालू केलेला आहे. स्वतःचे तर एक दोन तरी मशिनी ठेवून, कपडे ठेवून त्यांचा बिझनेस, कारण घरगुती पिकोफॉल करणे, शिलाई करणे, स्वतःचे ब्लाऊज शिवणे, आणि मी ह्या उद्योगात मी स्वतःचा परकरचा बिझनेस चालू केलेला आहे होलसेलमध्ये, कारण त्यामध्ये बायका माझ्यापाशी कमीत कमी दहा महिला काम करतात. लेगीज पुन्हा परकरचा स्वतःचाच उद्योग चालू केलेला आहे.
ओके, ठीक.
त्यांना सांगा की जगामध्ये महिलाचं काय महत्व आहे आणि महिलेने काय केलं पाहिजे. तुमचं शिक्षण खूप महत्वाचं आहे, तुमच्या मुलींचं शिक्षण खूप महत्वाचं आहे. मॅडम म्हणल्याप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही वडिलाकडे वीस वर्ष राहता आणि नंतर सासरी गेल्यानंतर दोन महिन्यात तुमच्यात ताकद निर्माण होते, ती ताकद आता पण आहे, पण तुम्ही कुठंतरी मनामध्ये झुरता की काहीतरी तुम्हाला कसं असतं, झुरण्याचं कारण एकच असतं, कुणीतरी ते लादतं तुमच्यावरती, हे असं नाही करायचं, ते तसं नाही करायचं, तू बाहेर कसं गेली, डोक्यावरचा पदर कसा पडला, तू हेच कसं काय घातली आज, तू पहिले काय घातली.
कोण काय म्हणेल हे बघायचंच नाही.
पण तुम्ही तुमच्या मनाचं हे करा.
मनामध्ये राहा, मनामध्ये सक्षम बना आणि आजची नारी शक्ती काय आहे ते तुम्ही स्वतःला घडवा, तुमच्या मुलीला घडवा, तेव्हा सारं जग बदलेल. तेव्हा म्हणता येईल की बदल रे बदल रे दुनिया, बदल रे दुनिया, नारी शक्ती को लेकर बदल रे दुनिया. आज आज जगेंगे, आज मिलेंगे, मिलकर मिलकर साथ चलेंगे, नारी को सब साथ लेकर चलेंगे, गगन से उड़ेंगे, गगन से उड़ेंगे, उड़ते उड़ते गगन से उड़ेंगे, हर भरारी को हम आगे लेकर चलेंगे, आगे लेकर चलेंगे. बस मैं एवढं.